Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी बनवते आहे व्हाइट साॅस पास्ता. त्याच्यासाठी कांदा, शिमला मिरची कापून घेतलेली आहे, सोबत चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो, 2-3 लसूणच्या पाकळ्या ठेचलेल्या आहेत, 2 चमचे मैदा आणि 1 कप दूध घेतलेलं आहे. आता मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यात घालते आहे बटर. याच्यासाठी आपल्याला बटर लागणार आहे. व्हाइट साॅस पास्ता हा बटरमध्ये केल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते आणि तो बटरमध्येच बनवतात म्हणून आता बटर मी मेल्ट करून घेते आहे आणि त्याच्यात घालते आहे कांदा, शिमला मिरची. तुम्हाला तुमच्या पद्धतीने व्हेजिटेबल जे आवडत असतील ते तुम्ही घालू शकतात. अशा पद्धतीने मी याला कांद्याला परतून घेते आहे, सोबत आता शिमला मिरची टाकते आहे. त्याच्यानंतर लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकते आहे. बघू शकतात तुम्ही, अशा पद्धतीने मी लसूण टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यात चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो हे थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान परतून घ्यायचं आहे. मी इथे पास्ता आधीच शिजवून घेतलेला आहे, बॉईल करून घेतलेला आहे पास्ता. तुम्ही पण तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा, तुम्हाला आवडेल. नेहमी नेहमी रोजचं जेवण करून कंटाळा आला असेल तर महिन्यातून एकदा बनवलं तर काही हरकत नाही, खाऊ शकतात तुम्ही. नेहमी इंडियन फूड खाल्ल्यामुळे कंटाळा आला असेल तर तुम्ही हे इटालियन फूड ट्राय करू शकतात. आता मी तेच पॅन इथं गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यात पुन्हा बटर घालते आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला मैदा टाकायचा आहे. मैदा छान भाजून घ्यायचा आहे. जास्त काही भाजायची गरज नाही, फक्त त्याच्यात एकजीव करायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकतात तुम्ही. आणि त्याच्यात नंतर मी आता तिथे त्याच्यात दूध घातलेलं आहे आणि ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे, नाहीतर त्याच्यात लम्स येऊ शकतात, म्हणून दूध टाकल्याबरोबर त्याला एकत्र करायचं आहे. बघू शकतात तुम्ही, अशा पद्धतीने हे किती घट्ट झालेलं आहे. आता मी त्याच्यात थोडं चवीनुसार मीठ घालते आहे. पुन्हा त्याच्यात चिली फ्लेक्स, ओरेगॅनो हे टाकून घ्यायचं आहे आणि त्याला एकजीव करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे व्हेजिटेबल परतून घेतलेले होते ते टाकायचे आहेत, त्याला छान एकत्र करायचं आहे. अशा पद्धतीने हा व्हाईट सॉस आपला तयार झालेला आहे. किती छान दिसत आहे, बघू शकतात तुम्ही.
आता मी त्याच्यात पास्ता टाकून घेते आहे. पास्ता मी आधीच बॉईल करून घेतलेला आहे. पास्ता बॉईल करताना काहीच नाही, फक्त पाण्यामध्ये थोडं तेल टाकून नमक टाकून बॉईल करून घ्यायचं आहे. आणि वरून मी इथे चीज ग्रेट करून घेते आहे. तुमच्याकडे चीज नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आता हे मेल्ट होतं तोपर्यंत मी याला झाकून ठेवते आहे. बघू शकतात तुम्ही, व्हाईट साॅस पास्ता रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ग्रेव्ही अजून जास्त हवी असेल त्याच्यानुसार तुम्ही मैदा घ्या आणि दूध घ्या. Thank you for watching.